मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सिडकोच्या माध्यमातून वेगवेगळ्या वर्षी वेगवेगळ्या प्रकारच्या जाहिराती काढल्या गेल्या, वेगवेगळ्या प्रकारच्या सोडती काढलेल्या गेलेल्या आहेत. आणि आपल्याला माहिती आहे की काही मागील काही वर्षापासून सिडकोच्या घरांच्या किमती ह्या बऱ्याच प्रमाणात वाढल्याचं दिसून येत आहे. आणि अशीच एक सोडत सन दोन हजार बावीसच्या दिवाळीमध्ये जाहीर झाली होती. अर्थातच ती म्हणजे उलवे नोड्समधील बामणडोंगरी आणि खारकोपर या ठिकाणी जवळजवळ सात हजार आठशे एकोणपन्नास घरांची जाहिरात प्रसिद्ध झालेली होती आणि त्याचा निकाल कुठे दोन हजार तेवीसच्या फेब्रुवारीमध्ये याचा निकाल जाहीर करण्यात आलेला होता. साधारणतः एक ते दीड वर्ष झाले मित्रांनो या लॉटरीला याची लॉटरी जाहीर झालेली आहे, त्याचा निकाल घोषित झालेला आहे, परंतु अर्जदारांना त्या घरांचा ताबा अद्यापही मिळालेला नाही आहे. त्या संदर्भात आपण वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट पाहतोय, परंतु आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच बामणडोंगरी आणि खारकोपर येथील लॉटरी जी काही जाहीर झाली होती त्या लॉटरीच्या बाबतीत अतिशय महत्त्वाचा अपडेट आज आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जी काही सिडकोची लॉटरी जाहीर झाली होती त्याच्यामध्ये आपण पाहिले की सात हजार आठशे एकोणपन्नास घरांसाठी जे काही घरे होती त्या घरांची किंमत ही कुठेतरी चौतीस ते पस्तीस लाखाच्या आसपास होती, जी ई डब्ल्यू एस अर्थातच पी एम ए वाय उत्पन्न गटासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली होती. ज्यावेळेस ही जाहिरात प्रसिद्ध झाली मित्रांनो, त्याच्यानंतर याच्यावर बराच प्रमाणात टीका झाली की जे काही घरांच्या किमती आहेत त्या सर्वसामान्यांना परवडतील का किंवा सर्वसामान्यांच्या आवाक्यात खरंच आहे का, अशा अनेक चर्चा त्यावेळेस राबलेल्या किंवा रंगलेल्या आपण पाहिलेल्या आहेत. आता इथे मित्रांनो जे काही सिडकोच्या घरांची किंमत होती ती पस्तीस लाख होती आणि त्याच्यामुळं या लॉटरीत घर लागल्यानंतर जवळजवळ तेराशे विजेत्यांनी ही घरे सिडकोकडे परत केलेली होती. कारण होतं फक्त घरांच्या वाढलेल्या किमती, अर्थातच ही घरे परवडणारी नाही आहेत याच कारणामुळं तेराशे जणांनी ही घरे सिडकोला परत केली होती, अर्थातच ही घरे नाकारली होती. पण आता कुठेतरी याच घरांची किमती सहा लाखांनी कमी करण्यात आलेल्या आहेत. अर्थातच याची अधिकृत घोषणा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांनी केलेली आहे. म्हणून आता सहा लाखांनी ह्या किमती कमी झाल्याच्यानंतर पुन्हा जे कोणी तेराशे अर्जदार आहेत की ज्यांनी हे घरे सरेंडर केली होती त्यांना मात्र आता कुठेतरी संधी मिळावी असाही एक विचार पुढे आला. पण इथे मात्र सगळ्यात महत्त्वाची मेख आहे, सगळ्यात महत्त्वाची अडचण आहे आणि ती म्हणजे दलालांची. जे कोणी तेराशे विजेते आहेत मित्रांनो त्यांना आता दलाल फोन जात आहेत, त्यांना आता दलाल फोन करत आहेत की तुम्हाला जर ते घर पुन्हा हवं असेल जे तुम्ही सरेंडर केलेलं आहे तर नक्कीच आम्हाला अडीच ते तीन लाख रुपये द्या, अशी मागणी दलालाकडून केली जात असल्याचा आरोप नवी मुंबई मनसेकडून केला गेला आहे. आणि या संदर्भात जे काही अपडेट आहे मित्रांनो ते लोकमत या वृत्तपत्रामध्ये ऑलरेडी प्रसिद्ध झालेलं आहे. याच्यावरती बऱ्याच प्रमाणात चर्चासुद्धा झालेली आहे. पण ज्या अर्थी ज्या ज्या विजेत्यांनी ही घरे सरेंडर केलेली आहेत त्यांना जर एजंट लोक फोन करत असतील तर नक्कीच त्यांनाही कुठेतरी सिडकोतून सपोर्ट मिळत असल्याची शंकासुद्धा व्यक्त केली जात आहे. आणि म्हणून ज्या ज्या अर्जदारांनी तेराशे अर्जदारांनी ही घरे सरेंडर केलेली आहेत त्यांना विना विना अडथळा या घरांचं वितरण व्हावं अशी मागणीसुद्धा नवी मुंबईचे मनसेचे अध्यक्ष श्री गजाननजी काळे यांच्याकडून केली गेली आहे. आणि जर अशा प्रकारे एजंट फोन करत असतील, जर अशा प्रकारे एजंट जर त्रास देत असतील, जर अशा प्रकारे एजंट जर अड अडवणूक करत असतील तर आम्ही मात्र त्यांना चोप देऊ असा सुद्धा कडक इशारा त्यांनी यावेळेस दिलेला आहे. आणि म्हणून आता ज्या ज्या विजेत्यांनी घरे सरेंडर केलेली आहेत त्यांना नेमकं घरे मिळण्यासाठी सिडकोकडून काय पावले उचलली जातील, त्यांना पुन्हा संधी देण्यात येणार का? कारण ज्यावेळेस किमती जास्त होत्या त्या अर्थी नॅचरली त्यांनी ती घरे सरेंडर केलेली आहेत, पण आता किमती कमी झाल्यामुळे पुन्हा त्यांचा त्यांना असं वाटतं की आता ह्या घरांच्या किमती कमी झाल्यामुळं किंवा जे काही पस्तीस चौतीस पस्तीस लाखाचं घर आहे ते आता सत्तावीस अठ्ठावीस लाखात मिळते, तर नक्कीच आता त्यांनासुद्धा ते घर घ्यावं असं वाटत असणार. ही एक स्वाभाविक प्रक्रिया आहे. आणि म्हणून इथे सिडकोनी कुठलाही अडथळा निर्माण न करता कुठ विना अट या सगळ्या अर्जदारांना संधी द्यावी, जेणेकरून त्यांच्या हक्काच्या घरांचं स्वप्न हे पूर्ण होईल. आणि ही संधी देऊ शकतं cidco, कारण इथे कुठलीही वेटिंग लिस्ट नाही आहे, कोणी प्रतीक्षादीवर नाही आहे. कारण ज्यावेळेस हे फॉर्म आले होते घरांच्या संख्येच्या मानाने फॉर्म कमी होते आणि त्याच्यामुळं ज्या ज्या अर्जदारांनी अर्ज केले होते सगळ्यांना घरे लागलेली आहेत. किंबहुना नंतर मग सिडकोने निर्णय घेतला की खारकोपरपेक्षा सगळ्याच अर्जदारांना बामण डोंगरी अर्थातच उलवे या ठिकाणचं पोझिशन देण्याचं ठरवलं आणि उलवे याच ठिकाणी सर्वांना लॉटरी लागलेली आहे. म्हणजे खारकोपर या ठिकाणचा प्रकल्प अद्यापही विना विजिती आहे, तिथे आता त्याची पुन्हा नव्याने सोडत काढण्यात येणार आहे. म्हणून उलवे बामण डोंगरी या ठिकाणी ज्यांना घरी लागलेले आहेत त्यांना नक्कीच संधी मिळेल, त्याचं जास्त काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. आणि यासाठी तुम्ही जसं सांगितलं की जे मनसेचे नवी मुंबई मनसेचे अध्यक्ष आहेत गणान गजाननजी काळे, आपण पाहिले की गेल्या अनेक प्रकल्पामध्ये त्यांनी खूप मदत केलेली आहे. कोरोनाच्या लॉकडाऊनच्या नंतरसुद्धा त्यांनी सिडकोकडे प्रामुख्याने बऱ्याच ज्या काही मागण्या आहेत त्या रेटून धरल्या होत्या आणि त्या बऱ्याचपैकी त्याच्या मागण्या मान्यसुद्धा करून घेतलेल्या आहेत. आणि म्हणून आता हाही कुठेतरी प्रश्न निर्माण झाला की जे कोणी सिडकोचे विजेते आहेत त्यांना जे एजंट लोक अडीच ते तीन लाख रुपयाची मागणी करतात ती कुठेही मागणी होऊ नये, अशा प्रकारे एजंटनी कुणाही माग कुणालाही मागणी करू नये असा त्यांनी सज्जडपणे सांगितलेला आहे. आता आपल्याला हेच पाहणं महत्त्वाचं आहे की ज्या ज्या विजेत्यांनी घरे सरेंडर केलेली आहेत त्यांना पुन्हा सिडकोकडून संधी देण्यात येते किंवा नाही. आणि या बाबतीत आम्ही नक्कीच या प्रकरणाकडे लक्ष ठेवून आहोत, काय काय म्हणजे पुढे घडणार आहे किंवा काय काय गोष्टी होणार आहेत. अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे की नेमकं या घरांचं पोझिशन कधी होणार आहे, कारण मी स्वतः साईटवरती गेलो मित्रांनो, साईटवरती मी व्हिजिट केली, पण अद्यापही घरांचं बऱ्याचपैकी काम चालू आहे, अद्यापही पूर्ण झालेलं नाही. आणि ओशीच्या बाबतीत अद्यापही सिडकोकडून कुठलीही माहिती देण्यात येत नाही आहे, नेमका ओशी कधीपर्यंत मिळू शकते किंवा काय प्रोसेस सुरू आहे, कुठपर्यंत प्रक्रिया आलेली आहे? कारण विजेते हे अनेक दिवसापासून या घरांच्या पोझिशनची वाट बघत आहेत. आता नुकतेच जे काही ताबापत्र आहे, जे काही रेकारपत्र आहे, जे काही इंटिमेशन लेटर्स आहेत ते सिडकोकडून पाठवायला सुरुवात केलेली आहे. त्या इंटिमेशन लेटर आपण पुढील भागात सविस्तर माहिती पाहूया. पण अनेकांना हे इंटिमेशन लेटर मिळालेले आहेत. नेमकं त्याच्यात काय काय दिलेले आहे, तुम्हाला काय काय शेड्यूल दिलेलं आहे, काय काय नियम दिलेले आहेत, हे सगळं आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. म्हणून एकंदरीत आजच्या भागात आपण जे जे अर्जदारांनी घरे सरेंडर केलेले आहेत त्यांच्या संदर्भात आपण माहिती पाहिलेली आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.